हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Brink. ब्रिंकचा मराठीत अर्थ काठ, नदीचा काठ, उभ्या कड्याचा काठ किंवा तट होत आहे. जेव्हा फ्रेज ऑन the brink ऑफचा अर्थ शोध, शाश्वतता, विनाश इत्यादीचा परिसीमेवर किंवा च्या बेतात होत आहे. ब्रिंकला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The tree grew on the brink of the cliff. दुसरा वाक्य आहे, The company is on the brink of bankruptcy. तिसरा वाक्य आहे, Scientists are on the brink of making a major new discovery. चौथा वाक्य आहे, He was driven to the brink of madness.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.